शेळ्यांचे नगाऐवजी किलोनं वाटप, फसवणूक झाल्याचा लाभार्थ्यांचा आरोप. खामगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जनुना येथील उपबाजार समितीमध्ये नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत शासनाच्या पशुसंवर्धन विभागातर्फे अनुदानावर शेळी खरेदी उपक्रम सुरू होते. मात्र या उपक्रमाला भ्रष्टाचाराची कीड लागल्याचं समोर आलं. नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत दुधाळ जनावरे शेळी मेंढी मिळवण्याकरिता तालुक्यातील काही महिलांनी अर्ज केलेले आहेत. अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर काही विधवा महिला, S T, S S C या प्रवर्गातील काही महिलांचे अर्ज मंजूर झाले. त्यामध्ये नियमानुसार काही लाभार्थी महिलांना पन्नास टक्के तर काही लाभार्थी महिलांना सत्तर टक्के अनुदान आहे. त्यानुसार त्यांनी उर्वरित लाभार्थी हिस्सा म्हणून रक्कम भरली. ठरल्याप्रमाणे या लाभार्थी महिलांना शेळ्या घेण्याकरिता जनुना येथील उपबाजारात बोलविण्यात आलं. मात्र या ठिकाणी लाभार्थी महिलांना दहा शेळ्या आणि एक बोकड न देता केवळ सात ते आठ शेळ्या देण्यात येत होत्या. तसेच प्रत्यक्षात वजनाप्रमाणे शेळी खरेदीचा कुठलाही शासकीय आदेश नसताना पशुसंवर्धन विभागातील अधिकारी आणि काही दलाल मिळून लाभार्थ्यांना शेळीची खरेदी नगाप्रमाणे न करता किलोप्रमाणे करत असल्याचं दिसून आलं. तसेच लाभार्थी महिलांचा दहा शेळ्या एक बोकड दाखवून फोटो काढण्यात येत होता आणि शेळ्या देताना वजनाप्रमाणे प्रति लाभार्थी महिलेला फक्त दोन क्विंटल चार किलो वजना इतक्याच शेळ्या दिल्या जात होत्या. याबाबत लाभार्थी महिला अर्चना टाले यांनी विरोध दर्शवत होत असून घोटाळ्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारून सदर शेळ्या खरेदी करण्यास नकार दिला. यावेळी बाजार समितीत काही काळ वाद निर्माण झाला होता. अधिकाऱ्यांसोबत असलेल्या दलालांकडून महिलांना दमदाटी केल्या जात असल्याचं देखील लाभार्थी महिलांनी सांगितले.
त्रेसष्ट रुपये किलो बोकड, तीनशे तीस रुपये किलो शेळी याप्रमाणे महामंडळाकडून आपण देतो.
सविस्तर काय माहिती, क- कशा प्रकारची योजना आहे, काय सांगा?
नाही, योजना ह्याची आहे, अं, पंचायत समितीची किंवा जिल्हा जिल्हा परिषदची, परंतु त्याचं वाटप आमच्याकडून होतं. त्यांनी आम्हाला पत्र दिले असतं, लाभार्थी दिले असते, लाभार्थीच्या हिस्सेची रक्कम आमच्याकडे व- व- जमा केलेली असते. गटाची रक्कम त्या गटाच्या अं, की, की गटाची जी किंमत आहे, समज या गटाची किंमत अडुसष्ट हजार आहे, त्या अडुसष्ट हजार मध्ये जेवढं वजन बसेल त्याप्रमाणे आम्ही शेळ्या देतो. मग लहान लहान घेतल्या तर दहा अधिक एक बी बसतं, पण तू लाभार्थी मोठ्या मोठ्या शेळ्या घेतात, मग त्यात कमी बसतात शेळ्या, त्यामुळे ते शेळ्या कमी बसतात.
त्यांचा असा आरोप आहे की ते नगाप्रमाणे देत.
नाही, नगाप्रमाणे आमच्याकडे नगाप्रमाणे भेटत नाही, आमच्याकडे वजनाप्रमाणेच भेटत.
त्यांनी फोटोमध्ये दाखवलेला त्या महिलेने की बा तुम्ही अ, फोटोमध्ये वेग- वेगळं दाखवताय, त्यांचे फोटो पण काढले.
हम्म. हा, बरोबर. आता ही योजना आहे ना दहा अधिक एकची योजना, दहा अधिक एकची, पण आपल्या ह्याच्यात मोठ्या शेळ्या घेतल्यामुळे वजनात सहाच बसल्या समज, तर त्यामुळे ते दहा अधिक एक दाखवत आहेत.
पण त्यांचा आरोप आहे की तो.